हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत शिळ्या खिचडीपासून खमंग असे खुसखुशीत पुऱ्या, अगदीच खुसफुस अशा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, मी ते एक वाटी खिचडी घेतलेली आहे रात्रीची. ती हाताने आपण बारीक बारीक करून घेऊ. आपण इथे मिक्सरचा वापर करणार नाही आहोत, हातानेच बारीक करून घेणार आहे मी. हे बघा, मी त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घालणार आहे मी. आता इथे मी लसणाची, आल्याची व मिरच्याची पेस्ट करून घेतली होती, ती घातलेली आहे. एक छोटा बारीक चिरून कांदा घातलेला आहे. याच्यामध्ये आता मी सुके मसाले घालते. एक चम्मच लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. थोडं जिरे पावडर व धने पावडर घातलेलं आहे. हे मिक्स करून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, मी आता याचं छानपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं तेल टाकून पुन्हा एकदा याला छान हाताने मऊ करून घेते. हे पहा, हे आता मी हाताने मऊ करून घेतलेलं आहे. हे आपल्याला असं गोल करून याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे पाच ते दहा मिनिटे असंच झाकून ठेवायचं आहे. पहा, हे पाच ते दहा मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, थोडं जास्त नरम होण्यासाठी. मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण इथे आपल्या पुऱ्या लाटून घेऊ. मी इथे पन्नीचे दोन चौकोनी काप करून घेतलेले आहेत, कारण की आपल्याला करायला सोपे जातील आपल्या पुऱ्या. तेल लावून घेतलेलं आहे मी त्याला. बघा, मी आता तुम्हाला करून दाखवते. हे पहा, अगोदर हातावर थोडं गोल करून घ्यायचं आणि नंतर इथे त्याच्यावर पन्नी ठेवून हाताने दाबून घ्यायचं. हे पहा, असंही घेऊ शकता आणि तुम्हाला आणखी वेगळी एक पद्धत दाखवते. दोन पद्धतीने आपण करू शकतो. जास्त पातळही नाही करायची आणि जास्त जाडही नाही करायच्या, मीडियम ठेवायची. हे पहा, असं पण करू शकता. बोटाने पण होतात गोल. तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता त्या पद्धतीने. मी इथे सर्व करून घेतलेले आहेत. आता आपण यात तळून घेऊ. हे पहा, मी इथे आता ह्या तळून घेते. कुणालाही कळणार नाही आपण ह्या कशापासून बनवलेल्या आहेत. छान लागतात, खुसखुशीत लागतात आणि लहान मुलं पण खातात याला, छान आवडीने खातात. पहा, मी आता ह्या तळून घेते. हे पहा, लाल होईपर्यंत तळून घ्यायच्यात. मी आता ह्या छान तळून घेतलेल्या आहेत, काढून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व तळून घ्यायच्या आहेत. पहा, मी इथे सर्व तळून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. मी इथे टोमॅटोचा सॉस घेतलेला आहे. कशासनीही कशासोबतही खाऊ शकता. तर चला मग, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.